मी आत्ता चाललेली आहे, <clears throat> अरे चिपळूणमध्ये चाललेली आहे आणि तिथून आम्हाला गाडी चेंज करायची आहे आणि आम्ही जाणार आहोत कुंभारखाणीमध्ये. तर आज संडे आहे, रविवार. तर सावर्ड्यामध्ये उतरून मला सावर्ड्याचा बाजारमधून काहीतरी वस्तू पण आणायच्या आहेत. तर सावर्ड्याचा बाजार पण आपण करणार आहोत आज. आणि आता पाऊस पडतो आहे, तर खूप खूप मोठी एक म्हणतात ना, कारण गावामध्ये गाडीचा काही आतापता नाही आहे. आत्ताच एक गाडी नांदिवशामध्ये गेली, बस गेली, ती कधी येईल ते माहिती नाही आणि त्याच्यावर आमचा पुढचा प्रवास आहे. <sighs> तर देवा, आजचा प्रवास चांगला होऊ दे, कारण पाऊस आहे ना. पाऊस नसता तर काय टेन्शन नव्हतं मला. गाड्या भेटत नाहीत टायमामध्ये आणि हा एवढा मोठा प्रवास आपल्याला करायचा आहे. बघूया. तर मला आत्ताच आम्ही नांदिवशीच्या बसमध्ये बसलेलो आहोत. चिपळूणला चाललेली आहे मी आणि आता तिकडून मला सावर्ड्याची बस भेटेल. डायरेक्ट कुंभारखाणीला भेटणार नाही मला. सावर्ड्याला उतरून परत कुंभारखाणीला जाण्याला मला 6 सीटर काय असेल ते करावं लागेल. आता चिपळूणचं बस ST आत्ताच येईल. सावर्ड्याचा बाजारात मला पण उतरायचं आहे.
गाडी क्रमांक 1867, गाडी क्रमांक 1867, चिपळूण दुर्गवाडी, सावर्डा कोसबी पुरुष मार्ग जाणार दुर्गवाडी, प्लॅटफॉर्म क्रमांक 3.
हे बघा, इथे चिपळूणचं पहिलं ST stand होतं, ते आता नवीन बनत आहे, त्याच्यामुळे आता बांधकाम चालू आहे आणि इकडे अशा बाहेर गाड्या लागतात. दुर्गेवाडी सावर्डे, चला. आम्ही बघा आता अजूनही चिपळूणच्या ST स्टँडवरच आहोत आणि पाऊस सुरू झालेला आहे आणि आमची सावर्ड्याची बसही सुटलेली आहे. सावर्ड्याच्या मार्केटमध्ये मी आता इथं आलेली आहे बस स्टॉपला आणि बघताय तुम्ही भयंकर पाऊस आहे. आम्हाला इथं उतरायला पण टाईम भेटला नाही, पूर्णतः भिजलो आम्ही. हे बघा, हे सावर्ड्याचं मार्केट आहे, म्हणजे सावर्ड्याचं बस स्टॉप आहे आणि तिथून मी आज चालले. ओ my God, माझी छत्री. चला.
चल आत. कसे आहेत आंबे?
ते 100ला 1.25 किलो मॅडम, 100 रुपये किलो कलमी आंबे.
100ला 1.25 किलो.
हे चुकून खाणारे आंबे आहेत, कलमी.
कलमी आंबे असं ते गावठी वाटतात ना?
हा, गावठी आहेत.
ओके, चला मी बघते. आत्ताशी मला आतमध्ये जायचं आहे आणि इथून हे मार्केट बघा सुरू होतं. <laughs> येते, मला पावसाची चप्पल घ्यायचीच आहे. येते मी. हो या, इथेच येते. कशा आहे छत्र्या?
150, 180.
150 ना? ओके, आले मी. आत्ताच मी एक घेतली, 250ला घेतली. भर पावसामध्ये सुद्धा मार्केट चालू आहे. हा चल बघूया.
10 रुपये दे का जेवणवाले.
काय आहे?
पाच आहे.
काठ.
30 तुम्हाला देतो पहिले नंतर, पण त्याच्यात 10 रुपये आम्ही कडनं.
ओ ताई, ओ ताई, खोबरं कसं आहे?
बरोबर झालं आता मी तिच्याकडनं घेतो.
हा, खोबरं कसं आहे?
बाय छत्री बघ ना ग बाय.
सॉरी. पावसामुळे लोकांची धांदल झाली आहे,
ते काय म्हणाल्यात बघ रे.
त्यामुळे गिराईक पण येत नाही ना. भर पावसामध्ये त्यांना थांबावं लागतं. खोबरं कसं आहे? 240.
त्या बुधवारच्या अरे सॉरी लागलं.
पुढे चला, व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढायचा.
अरे मला खोबऱ्याचा भाव सांगा ना.
हा, 240 आहे.
फिक्सच आहे सगळीकडे 240च भाव आहे, काही कमी नाही करणार?
आम्ही मसाला घेतो तर कमी करता.
म्हणजे किती?
मसाला घेऊन 200 देतो.
काय?
मसाला घेऊन 200 देतो.
कोकणातली मावशी. <laughs> पण खोबरं मिक्स दिसते, राजापुरी नाहीये.
मीच नाही, गाऊन झालंय ना म्हणून असं आहे.
चांगले वाटे.
चांगले हवंय ना तर आम्ही ओतून देतो.
ठीक आहे, मी आले आले. मला पहिला मार्केट तर फिरून घेऊ दे. आणि काय?
एक टेस्ट करून बघा.
हा ठीक आहे. अरे तर मी कसं टेस्ट करू राजा सांग. माझ्या हातात एक छत्री, एक मोबाईल आहे. आणि हा वाटा कसा? 100. लसूण कशी? 100 रुपये. काय 100 रुपये किलो. ओके, चांगली लसूण आहे. सावर्ड्याचं मार्केट बघताय, भर पाऊस असून सुद्धा एवढी गर्दी आहे. तर कल्पना करा जर गर्दी नसती, आपला पाऊस नसता तर किती गर्दी असते. हा लसूण चांगला दिसतोय. कसा आहे लसूण?
120 है, 150 है.
हा 150 आणि हा 120. ही मोठी साईज आहे. आउच. हा पाऊस जोराचा आला.
सुकट कशी? सुकट 300 रुपये. कुठली 200 वाली? ही 200 वाली आणि ही 300 वाली आहे. अच्छा, एक मिनिट हा, पाऊस लई आहे बाबा. ही काय आहे? टोलकी कशी?
200 रुपये लागतो म्हणजे 200 रुपये.
200 रुपये पूर्ण. ओ मस्त आहे, भारी आहे.
आपण घेऊ.
काय?
कटप्पा मामा, कटप्पा मामा, कटप्पा मामा.
कटप्पा मामा. छान मस्करी चालली आहे. चला, भरपूर पाऊस आहे आणि त्या पावसामध्ये मी पण मार्केट एक्सप्लोअर करते. काय करू यार, मला सामान घ्यायचं होतं पण या पावसात मला काही सुचतच नाही आहे. कारण छत्री सांभाळू का बॅग का वस्तू घेऊ का शूट करू? इकडं काय, इकडे इकडे भाजीपाला मार्केट आहे, पण मला काहीतरी घ्यावंच लागेल. एवढ्या लांब आले मी. एक मिनिट. बांगडे कसे आहेत? 100ला आपू एक वाटा. 100ला किती आहेत? 5 आहेत. बरं आहे, मस्त आहे. हो हो, छान आहे, छान. टोळकी आहे ना मोठीच्या मोठी. मोस्ट ऑफ ना टोळकीच जास्त दिसतात.
आउच. इकडं सगळे फिश मार्केट आहे आणि तिकडेच ड्राय फिश मार्केट आहे. तर मला काय हे घ्यायचं नाही आहे. ओ ताई, याला कोणता मासा म्हणतात? काय काय? शेंगटा. आणि कितीला आहे तो? कितीला? पूर्ण अखंडित 200 रुपये. इकडे बघा, इकडे सगळं ड्राय फिश मार्केट आहे, म्हणजे सुकी मच्छी या साईडला तुम्हाला भेटेल. आणि मी पण आता इथंच थोडंसं का होईना पण घेते. तुम्ही आहात ना इथे? कसं आहे याला, कोणता मासा आहे हा? शिंगटा. आणि हा कसा आहे?
हे सगळे दोन आहेत ते, दोन आहेत ते.
किती?
500ला द्या.
500ला 2.
400 घ्या जावा. दोनच आहे.
हा हा, पण मला एक मिनिट. हा 100चा वाटा आणि हा पण सर्व 100चा वाटा.
हे दोनच आहेत ते, न्या 300ला जावा. चला.
ठीक आहे, पण आम्हाला ते खाताच येत नाही मावशी, त्यामुळे आम्ही हे खात नाही, हा मासा खात नाही. पण 300ला तुम्ही द्यायला तयार आहात.
तुम्हाला म्हणून तर देत होती, दोनच आहे.
हा बघितलं, भर पावसामुळे ते इतकी किंमत कमी करून सांगत आहेत, कारण शेवटी काय त्यांना पण तर त्यांचे मच्छी विकायचीच तर आहे.
कोण काय घेताय?
तो वही बोल रहा हूँ, तो और दे देना सब दे
कशी आहे सुकट?
देना।
सुकट आपले हे कसे आहे बोंबील?
हे 600 रुपये, हे 600 रुपये,
600 रुपये. वाढले ना?
हे 300 रुपये.
लेट जाएंगे इसके लिए, मैं जल्दी जा रहा हूँ ना, इसके लिए लिया, नहीं तो सब उठा के लेके
300 रुपये सुकट. हा तेच तेच. मागच्या वर्षी एवढा भाव नव्हता, या वर्षी <laughs> खूपच डबलच झालाय बाबा.
बोम्बिल तो एकदम पानी जैसा होता है वो।
मे महिन्यामध्येच पाऊस लागल्यामुळे त्यांच्या धंद्यावर पण परिणाम झालेला आहे, त्यांचं पण मोठं नुकसान झालेलं आहे.
लिया था पानी जैसा हो रहा है।
एक बोली
आता हे सुक्या मच्छी ते तरी किती सुकवून ठेवणार ना, शेवटी पावसामध्ये थोडंफार हे भिजतंच भिजतं. हे बघा, मी आता ह्यांच्याकडूनच 100-100 रुपयाची हे बोंबील घेतलेले आहेत.
खेत में आता नहीं, मेरे को सिर्फ 20 में के बेचने,
100 रुपयाची मी काड घेते आणि 100 रुपयाची सुकट घेते, कारण आता इतक्या पावसामध्ये मी कुठं फिरत बसू, मला भाव काढायला पण जनरली सगळीकडे सेमच भाव आहेत, थोडंफार 19-20 होईल.
मेरे को अच्छा माल मिलता है बाबा बेचने का। नहीं वाइफ को दे देता हूँ 1000,
हे 100 रुपयाचं आहे ताई.
1000 ना कम लगा लीजिए, पानी के लिए लेके जा रहा।
आता काय करणार,
400 लगा ले। हाँ 2 किलो का। अलमाज भाभी को ज्यादा लगा, मेरे को 400 लगा ले।
आम्हाला घे तुझ्या
मैं क्या बोल रहा हूँ, अलमाज भाभी को 400 लगा ले, मेरे को 2 किलो कम कर दे उसमें।
अरे घे.
हाँ हाँ 400 है, पण काय है ये खपाल
सुकट चांगली आहे ना?
आमची लोक आता बोलून नाही गेले बदल्यावर ना.
वाइफ के 1000 देता हूँ अलमाज भाभी। हाँ मैं तू ले लेना,
पण 200ला पाव किलो एकच.
ये अलमाज भाभी हले तू ले ले,
अरे नको राग भात घे,
चला, 300 रुपयाची सुकी मच्छी झाली.
ना ले ले बाबा।
ही मला काही पुरणार नाही, परंतु जाऊ दे, 2 महिने तरी पावसाचे जातील. मी आता बघा जास्त काही मार्केट फिरत नाही आहे, कारण पाऊस भयंकर आहे. तरी त्यातल्या त्यात मी सुकट घेतली आणि त्या मला जास्त दाखवता पण नाही येऊ शकत, कारण माझा मोबाईल पण भिजून जाईल. तर चला, हा सावर्ड्याचा मार्केट होतं, भर पावसातही चालू आहे, परंतु लोकांची खूप धांदल झालेली आहे आणि या बिचाऱ्यांचं धंदा नसल्यामुळे होत त्यांचंही नुकसान होत आहे. त्यामुळे ते कमीत कमी किमतीमध्ये देऊन इथून निघायचं बघतायत. काय करणार ना, पाऊसच आलाय मे महिन्यामध्ये, करू तरी काय शकतो. चला तर या पावसामुळे त्यांना काय करू शकणार ते. सावर्ड्याचा बाजार मंद गतीने चालू आहे.
मच्छी न्या.
मच्छी नेऊ?
हो या.
<laughs> कसा आहे तो वाटा?
कुठला कोलिम?
हा
ह्या बोंबील.
हा, दोन्ही वाटे कसे आहेत?
बोंबील 100ला वाटा आहे.
ओके, 50ला कोलिम.
कोलिम 50ला. मासे द्या मासे. हा.
नको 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 नको, भर पावसामध्ये काय करणार, गोंधळ झालाय, काय बघता पण येत नाही, काय नाही.
पावसामध्ये झालाय गोंधळ.
आणि तो कसा आहे?
काय?
ते काय
मासे आहेत मासे.
कुठला मासा आहे?
चिंता चिंता.
चिंता. तो कसा?
सर्व 500ला.
किती आहेत?
तीन आहे.
3. 500ला 3. वाव, बघितलं, 400ला पण द्यायला तयार आहेत बघा त्या.
400, 400ला 400.
काय करणार, पाऊस आहे, धंदा होत नाहीये, त्यामुळे 400ला एवढे मोठे चिंता मासा कुठला आहे मला पण माहिती नाहीये, तो द्यायला तयार आहे.
आता चांगला आहे वहिनी. बघा
हा
बघा कसा छान आहे एकदम.
हो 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 हो, पण हा ठीक आहे ठीक आहे. मग खोबरं मला कुठेच, सगळीकडे भाव 240 250चाच भाव आहे. मला 200ने कोण देत नाहीये, कसं देणार? 8 नंबरची कुठली आहे ही ना? या दोन ह्याच्यात कलर आहेत, कलर आहेत.
मेहंदी कलर आहे, ब्लॅक आहे मॅडम, एकदम सुंदर माल आहे आणि स्वस्त आहे. गोरगरिबाला परवडण्यासारखी चप्पल आहे आमच्याकडे, एकदम स्वस्त दरामध्ये.
एक मिनिट, ती एक द्या मला. आणि ह्याच्यामध्ये कलर नाही ना?
त्याच्यात ब्लॅक कलर भेटेल, पिस्ता भेटेल, पिंक भेटेल, ब्राऊन भेटेल.
कलर भेटतील. ओके ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
एकदम सुंदर आहे. पावसामध्ये वापरायला 2 वर्ष माल टिकतो, एकदम सुंदर माल आहे.
हा ठीक आहे, ती एक पॅक करा. मी आता सावर्ड्याच्या बस स्टॉपला इथे उभी आहे आणि बघा पाऊस भयंकर पडतोय आणि त्याच्यामुळे मला पुढे जाता नाही आलं, कारण कुंभारखानीला जायला बसेसच नाही आहे, 6 सीटर पण नाही आहे. रिक्षावाले अव्वाच्या सव्वा रेट मागतात, 1000 रुपये बोलले, कोण 1500 बोलताय. आणि इथे तुम्ही मी इथे दाखवते तुम्हाला, हे बघा इथे बस स्टॉपला म्हणजे बिचारी ती गावातली लोक 2-2 तास उभी आहेत, तरी गाडी आलेली नाहीये. त्यामुळे आम्ही डिसिजन घेतला की कुंभारखानीला जायचं नाही, पण गाडीच नाहीये, बस नाहीये, काही अवेलेबल नाहीये आणि पाऊस इतका पडतोय की आम्ही पूर्णपणे भिजून गेलेले आहोत.
आणि त्यामुळे आता आम्ही परत चिपळूणला चाललो आहोत. आणि परत चिपळूणवरून आम्हाला आमच्या गावाला जायला तिथे सुद्धा 6च्या नंतर आम्हाला गाडी भेटणार नाही, अशी अवस्था आहे. पावसाने अगदी सगळ्यांची धांदल उडवलेली आहे. तर मी हे दोन्ही व्हिडिओ वेगवेगळे करणार होते, परंतु आता मी एकच व्हिडिओ बनवते, कारण मला कुंभारखाणीला जायला आलं नाही, त्यामुळे तिकडचं काही दाखवता नाही आलं. चला मी वेट करते चिपळूणमध्ये जायला बस भेटते का, वडाप भेटते का याची वाट बघते. अर्धा तास झाला इथं मी उभी आहे सावर्ड्याच्या बस स्टँडच्या जवळ, अजून तरी काही आलेला नाही. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते.